सप्तधेनू पूजा आपण आज केली आहे. 7 गाया वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आहेत आपल्या देशी गाया. नेमका ह्या मंदिराचा हेतू काय आणि काय म्हणजे तुमच्या मनात काय?
खरं तर सप्तधेनू मंदिराची ही जी संकल्पना होती ही आमचे कणेरी मठाचे माझे <clears throat> मार्गदर्शक काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी मला खरं तर ही इच्छा प्रकट केली होती की अशा पद्धतीची संकल्पना जर तुमच्याकडून राबवली गेली तर नक्कीच त्याच्यातून एक वेगळा संदेश हा नक्की जाऊ शकेल. आणि या पद्धतीने देशी गोवंशाच्या रक्षणाच्या संदर्भामध्ये अनेकजण चर्चा करत असतात, पण ही केवळ चर्चा न राहता एक सेल्फ सस्टेनिंग प्रोजेक्ट काय होऊ शकतो या पद्धतीनं याचं एक मॉडेल म्हणून खरं तर हे सप्तधेनू मंदिर हे केलेलं आपण बघू शकत असाल. या सगळ्या देशी गोवंशाच्या 7 रंगाच्या 7 गायी आहेत. यामध्ये साहिवाल असेल, त्यानंतर खिलार असेल, त्यानंतर राठी असेल, अशा प्रकारच्या गायी आहेत. आणि याचं एक सेल्फ सस्टेनिंग जे प्रोजेक्ट म्हणतो आपण, तर या गायींचं दूध असेल, तूप असेल, यांच्या शेणापासूनचे प्रोडक्ट असेल, हे सगळे प्रोडक्ट्स आपण वेगळ्या पद्धतीने हे तयारसुद्धा करतो. आणि यामध्ये मध्ये ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे, त्यामुळे हे एक सप्तधेनू मंदिर हा एक वेगळा प्रयोग या पद्धतीनं केवळ अभिनिवेश न करता एक प्रॅक्टिकल अप्रोच देशी गोवंशाच्या रक्षणासाठी या दृष्टीनं हे मंदिर केलं.
अगदी पाकिस्तानवरून सुद्धा, पाकिस्तानवरून गाय आणली असं कळालंय, पाकिस्तानच्या बॉर्डरवरून.
दादा, आपण ह्या कुठं कुठं आणल्या त्या गाय?
नाही, पाकिस्तानच्या बॉर्डरवरून ही गाय आणलेली, ही सिंधू आहे म्हणूनच तिचं नाव मी सिंधू ठेवलंय. ही अगदी पाकिस्तानच्या बॉर्डरवरून ती गाय आणलेली आहे. आणि यामध्ये चांगली पेडिग्री असलेल्या त्या गायी मिळणं ही एक आवश्यकता होती आणि त्यानुसार या देशी गोवंशाच्या या 7 वेगवेगळ्या गायी आपण एकत्र केल्या.
भाजप नेहमी गोवंश पालनाचा संदेश देत आला गेली 10 वर्ष आणि आपण कृतीतून हे दाखवले. नेमका आपल्या त्यांना टोला द्यायचं की काय याच्यातून?
<laughs> हा टोला नाही, मला असं वाटतं की केवळ व्यासपीठावरून गोष्टी बोलणं ही वेगळी गोष्ट असते आणि स्वतःच्या कृतीतून काही गोष्टी करून दाखवणं हे वेगळं असतं. मला असं वाटतं की जे मी पार्लमेंटच्या फ्लोअरवर पण म्हणालो की होय, मला माझ्या धर्माचा अभिमान आहे आणि त्याचा अभिनिवेश किंवा त्याचा एक अहंकार बाळगण्यापेक्षा त्याचा जो सार्थ अभिमान आहे तो बाळगणं हे जास्त महत्त्वाचं आहे. राहतंय ना, याच्यात तुझं फार महत्त्वाचं योगदान आहे. तुझे बैलगाड्यासाठी लढत होता तेव्हा हे सगळं स्लॉटर हाऊसला जे जात होतं ना, आज हे पाळलं जातं.
हां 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 हां. त्याच्यामुळं तुम्हाला ते आवड निर्माण झाली.
मला ते इतकं टच झालं की म्हणजे इतक्या मोठ्या लेवलचा माणूस हे अपील म्हणजे आपण काउंट पण नव्हतो करत, तर हे आहे. मग त्यांनी इच्छा व्यक्त केली की देशी गोवंशाच्या विषयी नुसतं बोलतात लोक, प्रॅक्टिकली एक सोल्युशन आहे, प्रॅक्टिकल सोल्युशन करायला इच्छुक आहे, म्हणून त्यांनी सांगितलं सप्तधेनू मंदिर सेल्फ सस्टेनिंग प्रोजेक्ट. म्हणजे त्यांच्या शेणापासून, त्यांच्या दुधापासून, आता या सगळ्या गायी अशा आहेत ब्रीडच्या की या सगळ्यांचं दूध मिक्स होतं.
मिक्स करणार तुम्ही.
हां, हे सगळं मिक्स होतं, याचं तूप होतं.
तर that is A2 ghee.
बरोबर.
मग ते सगळे A2चे प्रोडक्ट्स आणि या सगळ्या गोष्टीतून एक सेल्फ सस्टेनिंग प्रोजेक्ट तयार होतो. आणि हा जर सेल्फ सस्टेनिंग प्रोजेक्ट घरोघरी टिपजात राहिला तर फक्त देशी गोवंश म्हणून, गोरक्षक म्हणून चालणार नाही, प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट.
काहीतरी आपण प्रॅक्टिकली पण केलं पाहिजे, बरोबर. नुसतं गोरक्षक गोरक्षक म्हणून चालणार नाही, आपण पण काहीतरी आपलं योगदान दिलं पाहिजे.
हा, म्हणजे आपलं योगदान याच्यातून इम्प्लिमेंटेशन होतं, प्रॅक्टिकली दिसतं. हे साईवाल आहे, ते राठी आहे, ती परत साईवाल आहे, एक खिलार आहे. ते खिलार आपल्या बैलगाड्याच्या प्रेमापोटी, हा म्हणजे ती पाहिजेच आहे. हा, देखणे ते आपल्या यांनीच दिले, आमच्या सुभाष नानांनी. सुभाष नानांनी दिले ना दादा? नाही, सुभाष नाना भुजबळ. ती पहिली गाय आहे. हा, म्हणजे बांधकाम सुरू होतं तेव्हाच त्यांनी ते आणून दिलं. पाषाणातली सिंगल पाषाण आहे. पण आहे तो म्हणजे त्यातलं मूर्तीचं वजन ते 350 किलो आहे. बदामी हा, म्हणजे त्यांनी घडवलं 350. सिंगल पाषाण, सिंगल पाषाणात.
लोखंडी दगड असतो ना.